ह्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ कसे बनवायचे, तर तुमची ईमेल I D तर शंभर टक्के असतेच प्रत्येक मोबाईलला. ती ईमेल I D joint असली तर तुम्हाला युट्यूबला ज्या वेळेला ओपन करेल त्यावेळेला खाली थंबनेलचा तिथं ऑप्शन येतं क्लिक करायचा मधल्या भागात, ती ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथून व्हिडिओ अपलोड करता येतील. तर सर्व युट्यूब फॅमिलीला सर्वांना हाय नमस्कार. भरपूर दिवसांना आपण एक काहीतरी सांगण्यासाठी व्हिडिओ करत आहे तुमच्यासाठी, कारण की जे नवीन युट्यूबर आहेत, कारण की जे you YouTubeवर व्हिडिओ बघतात किंवा त्यांना युट्यूब विषयी माहिती हवी, कारण की आपण त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला. आधी बनवत होतो पण काही कालांतरामुळे आपण सोडून दिलता, वेळ भेटत नव्हता कामाच्या ह्याच्या त्यामुळं. पण आता वेळ थोडा भेटायला लागला त्याच्यानं व्हिडिओ करायला अजून सुरुवात केलेली आहे आपण. तर त्यावेळेलाच भरपूर कमेंट होते, दादा तुम्ही टाकत राहा व्हिडिओ, आम्हाला तुमच्यामुळे माहिती होते भरपूर, आणि मराठीमध्ये खास करून माहिती होते, कारण की युट्यूबवर बरेचसे क्रिएटर आहेत की ती हिंदीमध्ये माहिती देतात, पण आपण मराठीमध्ये देतो सर्वांना, त्याच्यामुळं भरपूर प्रतिसाद मिळतोय, भरपूर सगळ्यांना म्हणजे आपले व्हिडिओ आवडतात, त्यामुळे आपण व्हिडिओ करत आहे. की आपण व्हिडिओचा सुरू करण्याआधी आपण व्हिडिओ कशावर बनवणार आहे, कोणत्या आधारात बनवणार आहे ती सांगू आपण. जे नवीन सुरुवात आपण आता इथून पुढे करणार आहे की YouTubeवर व्हिडिओ कसे बनवायचे, युट्यूब चॅनल कसा ओपन करायचा, ज्या वेळेला आपण म्हणजे सुरू करतो त्यावेळेला कसा ओपन करायचा, भरपूर जणांना माहित नसतं किंवा काही जणांना त्यातली काहीच माहिती नाही, त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ बनवत आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोण नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. अजूनही नवीन व्हिडिओ तुम्हाला असेच बघायला मिळतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर का नवीन व्हिडिओ बघत असाल पहिल्यांदा किंवा नवीन चॅनल सुरू करत आहेत, तर नवीन चॅनल सुरू करायचं म्हणल्यावर तुम्हाला पहिल्यांदा असा एक स्पीकर घ्यायला लागेल. बघा, स्पीकर दिसते तुम्हाला, हे आवाज कॅप्चर करतं. मोबाईल लांब जरी असला तरी तुमचा आवाज कॅप्चर करतं. आणि सेल्फी स्टँड एक घ्यायला लागेल. आता जसं की मी मोबाईल लावलेला आहे तसं तुम्हालाही मोबाईल लावायला एक सेल्फी स्टँड घ्यायला लागणार आहे. त्यासाठी मोबाईल हलणार पण नाही, किंवा तुमच्याकडे धरायला माणूस जर का असेल तर तुम्ही त्याला धरायला लावू शकता, किंवा काही ठेवण्यासाठी किंवा काय असं जागा असेल तर त्याच्यावर करू शकता. ज्या वेळेला आपण उभा व्हिडिओ करतो, म्हणजे काय स्टेप सांगतो किंवा जी सांगतो ती नीट लक्षात घ्या. ज्या वेळेला आपण उभा मोबाईल पकडतो ह्याला शॉर्ट म्हणतात, म्हणजे असा उभा जी व्हिडिओ असतो ना तर ही शॉर्ट झाला. आणि ज्या वेळेला आपण आडवा व्हिडिओ करतो, ज्या वेळेला आडवा मोबाईल पकडतो आपण तर ही लॉंग व्हिडिओ झाला. लॉंग आपलं लॉंग शॉर्ट हे दोन्ही प्रकार आहेत व्हिडिओचे. ही इंस्टाला किंवा युट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ असतात ना त्यासाठी चालतं, इंस्टाग्रामला फेसबुकवर शॉर्ट, आणि युट्यूबला किंवा फेसबुकवर पिक्चरचे वगैरे व्हिडिओ जे असतात ना ते लॉंग व्हिडिओ मध्ये, म्हणजे मोठ्या व्हिडिओ मध्ये असतात.
तर ही व्हिडिओचे प्रकार झाले. तर युट्यूबला कशा पद्धतीने जास्त पैसे मिळतात ती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की सांगितलंच, पण ह्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ कसे बनवायचे हे, तर तुमची ईमेल I D तर शंभर टक्के असतेच प्रत्येक मोबाईलला. ती ईमेल I D joint असली तर तुम्हाला युट्यूबला ज्या वेळेला ओपन करेल त्यावेळेला खाली थंबनेलचा तिथं ऑप्शन येतं क्लिक करायचा मधल्या भागात, ती ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथून व्हिडिओ अपलोड करता येतील. तर ती पण तुम्हाला जेणेकरून मी सोयीस्कर सांगेलच. तुम्हाला अजून सोयीस्कर माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करा. आणि ज्यांना कोणाला अजूनही बरेचशा काय माहिती हव्या असतील, जे नवीन आहेत किंवा त्यांचा चॅनल मॉनिटाईज करायचा आहे किंवा त्यांना बरेचशा काय अडचण आहेत, त्यांनी सूरज सातपुते इंस्टाला मेसेज करा. माझा डीपी दिसेल तिथे, कॉमेडी आमचे व्हिडिओ असतात कपलचे, त्याला तुम्ही मेसेज करा प्लस पर्सनली मला, तुम्हाला नक्की बाकीची पूर्णपणे माहिती देईल. तुम्हाला कोणी सुद्धा माहिती देणार नाही तेवढी माहिती देईल. मला काय असं पूर्ण नॉलेज नाही त्याचं, जेवढी माहिती तेवढी देणार मी तुम्हाला. आणि युट्यूबवर व्हिडिओ तुम्हाला सुरू करायचे असतील तर तुम्ही अवश्य करा. ह्याच्यात भरपूर अर्निंग आहे, तुम्हाला भरपूर पैसे मिळू शकतात. जसे की आता सध्या मी कमवतोय, काही व्हिडिओमध्ये मी नंतर सांगेलच किती महिन्याला कमवतो, मला किती डॉलर येतात, किती पैसे मिळतात, बरंच काही सांगेल. कारण की मला काय पदर द्यायचं नाही. मी जी कमवतो तुमच्या माध्यमातून जी व्हिडिओ बघून अर्निंग होती ती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवेल. कारण की आपल्याला कोणाला आजपर्यंत आपण खोटं बोललेलं नाही किंवा कोणापासून काही लपवलेलं नाही. जे काही ते तुमच्यापासूनच आहे आणि तुम्ही आहे म्हणून मी आजपर्यंत आपण काय म्हणत आलेलो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ टाकायचे असतील तर तुम्हाला सांगतोय मी, तशा पद्धतीने टाका. व्हिडिओला टायटल देणं महत्वाचं आहे, थंबनेल देणं महत्वाचं आहे, व्हिडिओ तुम्ही कशा पद्धतीने करताय ते पण महत्वाचं आहे. तर तरीही समजलं नसेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. नक्की कमेंट केली तर तुम्हाला म्हणजे पुढं काय होईल ते नक्की सांगेल मी. तुम्ही व्हिडिओ कशा पद्धतीने टाकणार कसं नाही ते सगळं काय सांगेल. तर तुम्ही व्हिडिओ करताना कोणत्याही प्रकारे पहिल्यांदा म्हणजे जे असे चेहऱ्यावर हावभाव किंवा चार चौघ असले म्हणून घाबरायचं किंवा असं जरा लाज वाटती ती तर होतच. मलाही मी ज्या वेळेला तीन वर्षाखाली युट्यूब I D किंवा फेसबुक किंवा इन्स्टा इन्स्टाच्या आमच्या तर त्या टायमाला टिकटॉक होतं, मी टिकटॉक पासून व्हिडिओ करतोय बघा. त्या टायमाला बघा एक पाच सहा वर्ष पाच सात वर्ष होऊन गेले असतात टिकटॉक पासून व्हिडिओ करतो. त्या टायमाला पण मला लाज वाटायची, भरपूर काय वाटायचं, पण मी कसल्याही पद्धतीनं हार न मानता व्हिडिओ करत राहिलो, व्हिडिओ बनवत राहिलो. पण माझं लग्न पण ज्या वेळेला झालं नव्हतं, पण परत लग्न झालं त्यावेळेला आता तर कॉमेडी व्हिडिओ करतो आम्ही, कारण की मिळत्यात अर्निंग पण त्यात चांगले भरपूर असे म्हणजे ओळखी पण होत्या, चार लोक ओळखत्यात. पंढरपुरात इकडून तिकडून कुठेही जरी फिरायला लागलो तर काय रजिस्टार, काही जण ब्लॉगर म्हणतात, काही जण रजिस्टार म्हणतात, काही जण असेच ओळखी जरी असली तर व्हिडिओ तुमचे चांगले असते, ते असेच करत राहावा, तुमचे व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात, असे तसे एक चार ओळखी होत्यात आपली.
तर तुम्हाला सांगायचा मुद्दा एकच आहे की व्हिडिओ तुम्ही करायला चालू करा. ह्यात पैसे पण आहेत, तुमचं नाव पण आहे आणि भरपूर असं म्हणजे एन्जॉय करण्यासारखं भरपूर काय आहे त्यात. तर कुणालाही न घाबरता कॅमेरा समोर येऊन तुम्ही भरपूर सारं बोलणं करू शकता, बोलू शकता. तुम्ही कुठल्याही पद्धतीने कुणालाही घाबरायचं नाही, काय नाही, हाय असं बोलत राहायचं. आणि तुम्हाला भेटायचं जर का असेल, भेटून जर का तुम्हाला म्हणजे काय प्रश्न विचारायचे असतील किंवा मोबाईलद्वारे काय करायचे असतील तर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर कमेंटमध्ये टाका, तुम्हाला फोन करून मी माझा ऍड्रेस देईल. कारण की असा जर का ऍड्रेस पंढरपूरमध्ये पंढरपूरमध्ये तुम्ही आला ना, कधीही फोन करा मला किंवा मेसेज करा किंवा नंबर तुमचा टाका, तुम्हाला कधीही भेटेल मी. पण असंच मी एक आधीच्या व्हिडिओमध्ये एका मी नंबर टाकला होता माझा, दिवसभरात मला नाही ना म्हणलं तर शंभर एक फोन आला असतील. मी जागेवरती नंबर तिथनं डिलीट केला, कारण की प्रत्येकाला बोलू नाही शकत, कारण की भरपूर इतके फोन येतात ना भरपूर. आणि आपली जरा आता कमी वीस हजाराची युट्यूब फॅमिली पूर्ण होत आहे. तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी युनिक अजून युट्यूब संदर्भात तुम्हाला घेऊन येऊच. तर आता घेऊ एक छोटासा ब्रेक, कारण की व्हिडिओ भरपूर मोठा होत चाललेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण युट्यूबवर व्हिडिओ कसे टाकायचे हे बघितलेलं आहे. युट्यूबवर व्हिडिओ कसे टाकायचे तुम्हाला समजलं नसेल तर कमेंट करा, नक्की अजून काय बरीचशी माहिती देईल तुम्हाला. समजलं असेल तर व्हिडिओ टाकायला तुम्ही सुरूच करा. तर तुम्हाला अजून एकदा माहिती हवी असेल तर व्हिडिओ अजून एकदा बघा, तरी पण शॉर्टकट मध्ये तुम्हाला अजून एकदा सांगतो. व्हिडिओ ज्या वेळेला तुम्ही युट्यूब चॅनल ओपन करचाल त्यावेळेला तिथं मध्येच ऑप्शन आहे बघा व्हिडिओ टाकायचं, तिथनं व्हिडिओ टाकू शकता तुम्ही. आणि तुम्हाला वाटलंच तर तरीही समजलं नाही तर इथं वाटलंच तर फोटो पण देतो तुम्हाला ह्या साईडला. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव नाव डीपी काय फोटो सर्व काही चेंज करता येईल, सर्व काही बदलता येईल. तर माझा मग दुसरा मोबाईल खाली नाही तर मोबाईलद्वारे तुम्हाला मी इथून पुढे बाकीची पण माहिती दिलंच. तर घेऊया छोटासा ब्रेक. Bye bye.